श्री स्वामी समर्थ. navratri चा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. घटस्थापना करताना घट पेरण्यासाठी सात प्रकारचे धान्य वापरले जाते. तर हे सप्तधान्य कोणते घ्यायचे आहे? मका, तीळ, मूग, हरभरा, गहू, ज्वारी आणि बाजरी हे सात प्रकारचे धान्य आपल्याला घ्यायचे आहे. अजून महत्त्वाची माहिती म्हणजे घटासाठी धान्य घेताना मोठे व भरीव धान्य घ्यायचे आहे. कधीही सुकलेले कोमजलेले धान्य घेऊ नका आणि सुपामध्ये हे धान्य आपल्याला निवडून घ्यायचे आहे. जर निवडता येत नसेल तर एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये धान्य टाकावे. सुकलेले धान्य वरती येते आणि चांगले भरीव धान्य खाली राहते आणि आपल्याला ते चांगले धान्य घ्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ.